हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बायकांचा सर्रास दररोजचा हाच प्रश्न, फ्रीजमध्ये भाजीला किती असू द्या पण बनवायचं काय? भाजीला असला तरी प्रॉब्लेम किंवा नसलं तरी प्रॉब्लेम. भाज्या भरपूर असल्या की असं वाटतं ही भाजी बनवू का ती भाजी बनवू आणि कोणती भाजी बनवू. आणि मुलांना विचारलं तर मुलं म्हणतात कालच बनवली होती, परवाच बनवली होती. मग विचार केला, थोडंसं थांबले आणि म्हटलं आता पीठच मळून घ्यावा. म्हणून मग भाकरीला पीठ मळायला घेतलं. भाकरीचं पीठ खसाखस जोर लावून मळलं. एक खटी 2-3 भाकरीचं पीठ मळून घेतलं, कारण मग गॅस व्हायला जात नाही. आणि असं गॅस तर किती महाग झाला हे तर प्रत्येक गृहिणीला माहितीच आहे. म्हणून मग गॅसची बचत करायची म्हणून एक खटी 3-4 भाकरीचं पीठ मी एक खटीच मळून घेतलं. त्यामध्ये मीठ टाकलं आणि जोर लावून खसाखस पीठ मळलं. कुठलीही भाकरी असू द्या, भाकरीचं पीठ मळताना त्यामध्ये मीठ टाकलं की भाकरी एकदम चविष्ट लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर कडक भाकरी केलेली खूप छान लागते, पण कडक भाकरी खाताच येत नाही, कारण कडक भाकरी खायला गेलं का दाढ दुखते, हा प्रॉब्लेम तर चालूच. म्हणून मग भाकरी करायची आहे मला मौसूद, म्हणून खसाखस पीठ मळायला घेतलं आणि जोर लावून पीठ मळलं. जोर लावून पीठ मळलं की भाकरी मौसूद उठते आणि उन्हाळ्या दिवसात तर भाकरी कशीही बनवली तरी कडकच होते. म्हणून मग आता ही भाकरी मी बनवून एका डब्यामध्ये झाकून ठेवणार आहे. डब्यामध्ये भाकरी ठेवली की मग ती कडक होत नाही. पूर्वीच्या बायका तर हातावर भाकरी बनवायच्या, आता हातावर भाकरी बनवायला इथे कुणाला. मग मी अशा पद्धतीने भाकरी थापते. ताटात पीठ घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. भाकरी माझी मोठी असते, कारण छोटी भाकरी बनवली की ती एक भाकर खाण्यापेक्षा आणि 2 भाकरी खाण्यापेक्षा एक भाकर खाल्लेली बरी. म्हणून मग मी डायरेक्ट मोठीच भाकरी बनवते. तर मग मी अशा पद्धतीने दोन्ही हातात मावेल अशी ही भाकरी बनवली आणि आता तिला चांगली शेकून घ्यायची आहे म्हणून तव्यावर टाकली. तवाही तापलेला होता म्हणून मग दुसऱ्या भाकरीची माझी तयारी चालू झाली. आणि एकदा 4 भाकरीचं पीठ मळून घेतल्यामुळं पीठ मळायलाही पण जास्त काही त्रास होत नाही. मग भाकरी तव्यावरची लवकर शेकते आणि आपलं पीठ मळून दुसरी भाकरीही लवकरच तयार होते. मग आता पीठ तर मळून झालं. मग आता उंडा बनवून पहिली भाकरीला मी थोडंसं पाणी लावून घेणार आहे. पाणी लावल्यामुळं काय होतं, भाकरी चांगली शेकली जाते आणि करपल्यावाणी होत नाही किंवा अशी चिराचिरा उठत नाही. आणि योग्य वेळी पाणी लावलं तर भाकरी चांगलीच होते. घरातल्या कामाला जाणाऱ्या प्रत्येकाचं म्हणणं, हिला घरात काय काम असतं, नुसतं भाकरी आणि भाजी बनवायची, घरातली धुनी भांडी करायची, बस एवढंच ना. पण यांना काय माहिती ती धुनी भांडी करायला आणि भाजी भाकरी बनवायला किती कष्ट घ्यावे लागतात ते. हे कामाला जातात हे माहिती, त्यांना पगार मिळतो हे माहिती, पण घरच्या गृहिणींना पगारही नसतो. आणि काय म्हणतात ना, बिनपगारी आणि फुलाधिकारी, त्यातली गंमत असते बायकांची. पुरुष मात्र कामावरून आले की म्हणतात आम्ही खूप दमलो, दिवसभर कामच करत होतो. पण त्यांना काय माहिती बायकांनाही घरातलं दिवसभर काम जातं, बरोबर ना. कधीतरी बायकांची पण कदर केली पाहिजे की यांना काय पाहिजे आणि काय नाही. कधीतरी फिरायला नेलं पाहिजे, हो ना, त्याही खुश होतील. चला तर मग आपला स्वयंपाकही होत आला तुमच्याशी गप्पा मारता मारता. मग आता पुन्हा तोच प्रश्न आला, भाकरी तर झाल्या, आता भाजी काय बनवायची? पोरांना म्हटलं तर पोरं म्हणतात कालच खाल्ली वांग्याची भाजी, आजच खाल्ली बटाट्याची भाजी, आज हे कर आज ते कर, प्रत्येकाची फरमाईश वेगवेगळी. मग आज म्हटलं झटपट बनवूया अंड्याची भाजी.
तर भाजी नको म्हणाले. कोणी म्हणतंय भाजी बनव, कोणी म्हणतंय चटणी बनव, तर कोणी म्हणतंय पोळ्या बनव. मग आता बनवायचं काय हाही प्रश्न. मग सगळ्यांचं मत घेतलं आणि म्हटलं आता पोळ्या बनवते आणि संध्याकाळी चटणी बनवू. चौघांसाठी बनवायच्या होत्या मला पोळ्या. मग त्यासाठी मी घेतली 8 अंडी आणि प्रत्येकी 2 अंड्याची एक एक पोळी मी बनवणार आहे. तर त्यासाठी मग मी आता तवा गरम करायला ठेवला आणि तव्याला तेल लावून घेतलं सगळीकडून. आणि बाकीचं सामान तर मी अगोदरच रेडी करून ठेवलं होतं. एक कांदा कापून ठेवला होता, 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून ठेवल्या होत्या, कोथिंबीर चिरून ठेवली होती आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट मी बाजूला काढून ठेवलं होतं. अंड्याच्या हात प्रत्येक वेळेस डब्यांना लागायला नको म्हणून मी सगळं हे असंच अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस बाजूलाच काढून ठेवते. मग आता अंड्याची पोळी आपली मी तव्यावर टाकली आणि पुन्हा दुसऱ्या पोळीची तयारी केली. तोपर्यंत वरची पोळी शेकते, कारण मग गॅसही वायाला जाणार नव्हता आपला. मग अशा पद्धतीने मी पुन्हा दुसऱ्या अंड्याच्या पोळीची तयारी केली आणि तोपर्यंत आपली वरची पोळी शेकली. तर हे पहा, अशा पद्धतीने ही पोळी आपली शेकून झालेली आहे आणि आता ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आणि पोरांनाही आता लवकरच जायचं होतं शाळेला, म्हणून त्यांनी मला 2-4 वेळा विचारलं, झालं का झालं का, उशीर होत आहे आम्हाला. म्हणून मग आता पोळी रेडी केली आणि पोरांना जेवणासाठी ताट तयार केलं. तर मग मैत्रिणींनो, स्वयंपाक करताना अशाच मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि छानशा कमेंट टाकायच्या, जेणेकरून मलाही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन यायला आवडेल. तर मग मैत्रिणींनो, तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त खा, स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.